महाराष्ट्राला खरं तर हादरवून टाकणार आहे की फ्रॉड वर फ्रॉड वर फ्रॉड हे अमेडिया कंपनीनी कसं केलं याचा खुलासा मी आत्ता काही मिनिटात करणार आहे. हे आहे ऍप्लिकेशन फॉर एल ओ I जे अमेडिया कंपनीने केलं ते आता मी तुम्हाला त्याचे डिटेल सुद्धा माझ्या ब्रॉडकास्ट जो ग्रुप आहे मीडियाचा त्याच्यावर टाकणार आहे. याच्यात अमेडिया कंपनी काय म्हणते एल ओ I मागताना की आम्हाला एक डेटा सेंटर सुरू करायचंय, डेटा सेंटर सुरू करायचंय, जमीन विकत घ्यायची नाही. म्हणजे जमीन विकत घेऊन आम्ही करतोय, स्टॅम्प ड्युटीचा आम्हाला वेवर द्या ही मागणीच मुळात नाहीये. मागणी अशी आहे की आम्हाला एक डेटा सेंटर करायचंय, त्यासाठी आम्हाला लागणारा एल ओ I द्या. आणि त्याच्यात कुठली कुठली डॉक्युमेंट्स त्यांनी जोडली आहेत. पहिलं कंपनीचं इन्कॉर्पोरेशन सर्टिफिकेट, दुसरं property card, registered lease deed. आता हे मी मुद्दाम वाचून दाखवतीये, लीज डीड त्यांनी सबमिट केलंय, ऍक्टिव्हिटी रिलेटेड सर्टिफिकेशन, ॲफिडेव्हिट, अमुक तमुक तमुक आणि कॉपी ऑफ एमओए. आता जर याच्या मी तुम्हाला जी कॉपी दिली आहे त्याच्या तुम्ही पान नंबर पाच वर जा, त्या पान नंबर पाच वर एक ॲफिडेव्हिट आहे. ॲफिडेव्हिट ऑन ओथ म्हणजे मी शपथ घेऊन सांगतो की आम्ही हे डेटा सेंटर सुरू करतोय, या डेटा सेंटरमध्ये आम्ही डेटा मायनिंग करणार आहे, त्याच्यात आमची जी इन्व्हॉल्वमेंट आहे ते मी पूर्ण तुम्हाला वाचून मुद्दाम दाखवते. To provide I T services, to implement cyber security measures, to offer redundant infrastructure, tier tier three or tier four facilities, लँडला dash, बिल्डिंगला डॅश, आणि एकूण आमची इन्व्हेस्टमेंट ही अठ्ठ्याण्णव लाखाची होणार आहे. फक्त अठ्ठ्याण्णव लाखाची इन्व्हेस्टमेंट आम्ही करणार आहे आणि त्याच्यात आम्ही डेटा सेंटर उभारणार आहे, त्याच्यासाठी एल ओ I द्या अशी मागणी अमेडियातर्फे केली गेली आहे. म्हणजे एल ओ I मागून स्टॅम्प ड्युटी वेवर घेऊन ती जमीन घेतली गेली आहे हे म्हणणं साफ खोटच नाही, हा एक आणि मोठा फ्रॉड आहे.